वेरूळ तालुका येथील खुलताबाद येथे सेवालाल महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ग्रुप ग्रामपंचायत वेरूळ, प्रताप तांडा, वेरूळ तांडा, आखातवाडा तांडा या ठिकाणी संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंती साजरा करण्यात आली आहे.
तसेच सायंकाळी प्रताप तांडा व वेरूळ तांडा येथून बंजारा समाजातील महिला पुरुषांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत डोक्यावर कळस घेऊन तांड्यापासून ते मालोजीराजे भोसले गढीपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी बंजारा समाजातील महिला पुरुषांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी उपसरपंच विजय राठोड, ग्रामपंचायत सदस्य चंदू राठोड, लक्ष्मीबाई हंसराज चव्हाण, मूलचंद चव्हाण, दिगंबर राठोड, शिवलीला राठोड, राजेश मदन आडे, चुन्नीलाल आडे, सुभाष चव्हाण यांच्यासह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.